प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्राशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजा अधिराज, योगीराज, श्रीमंत योगी, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाल्या भूमीत मला शिवरायांविषयी माझे मनोगत माझे मनोगत मांडण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. महाराष्ट्राचे आदिदैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रजाती, प्रकल्प बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजा अधिराज, योगीराज, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात ज्याच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडतो, रक्त सळसळते, अंगावर सरकन काटा येतो, अशा मराठमोळ्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, मी चैत्राली भरत गायकवाड. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काही माझे मनोगत व्यक्त करणार आहे. ते तुम्ही सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी मी सर्वांना विनंती करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. सह्याद्रीच्या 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 छाताडातून नाथ भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आख ओखतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आख ओखतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो धान झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे पासष्ट लांबीची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्ष लागे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्नास वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी चार हजार फूट इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील आश्चर्य मानतो, मग हे काय आहे? नुसता गर्व नाही, अभिमान आहे आम्ही मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतय की ओम बोलल्याने हृदयात कशी ऊर्जा निर्माण होते, परंतु मला असे वाटते खरे संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण हे नाव घेताच अंगावर सरकन काटा येतो, अंगात एखादी वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कुणी विचार.
तर ताटमान करून सांगा, मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेत ठेवलेला जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, तीन चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवबा. मराठा वन मॅन शिव, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खऱ्या अर्थाने हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हे प्रभू शिवा, जब बांध कर पगड़ी, उठा के तलवार, जब घोड़े पे सवार होते, तब झुकते अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. शिवरायांआधी अनेक राजे होऊन गेले, शिवरायांआधी अनेक राजे उदयात आले, परंतु सर्वात आदर्श राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. माझा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता. अशा या शिवरायांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. धन्यवाद.